पावसानं वाहून गेलं पाऊस भरपूर पडला रानातलं काय राहिलं नाही आणि असलं लेकरा बाळाना घालायची पाळी आली लोकाच्या घरी गेलं तर त्यांच्या घरात मुंनी बघिन लगेवलं वाईट वाटतं मग लेकरांना असलं कसं चारायचं रेशींच म्हणून आपली गरिबी काव हटायची काय झालं काय झालं तुला किडं हायत किडं हायत आणि पाठीपण हाय कसं करायचं आणि कसं खाऊ घालायचं मला तर काही कळ ना बाई अगं आपण काही एकटं लाडकं आहे सरकारनं दिलेलं गहू असे तर ते आपण काय जसं असेल तसं खायला लागत असतं ग त्यांना सांगून कोणाला सांगतील कोण ऐकतं आपलं अगं रडून चालत असतंय जसं आहे तसं राहायला लागत असतं काय करणार आता आपल्याला पिकं नाही त्याला काय करणार मग रानत तिबोलात गेलं येन पाऊस भरपूर पण रानत कहर आयले नाही आणि आजले लेकरा बाणा ना काव घालायची पाळी आली लोकांच्या घरी गेलं तर त्यांच्या घरात पोती बघितले गयले वाईट वाटतं लेकरांन असलं कसं चारायचं रेशनचं म्हणून अगं तू रडू नको मी आहे ना तुझ्या जोडीला कशाला काळजी करते तू जसं आहे तसं काय काढाय दिवस गरीबी वाईट असते अगं जसं आपल्या नशिबाला आली गरिबी गप येडच गप ती ओपन कुणाला सांगून चालत असतांना मागा म्हणतात कुठल्या तोंडाला वाटतं ती काय म्हणतील अगं त्यांना मागून त्यांच्या पैसे आपण अजून काय करते त्यांना मागून सांग बर मी मागत नाही काय

लय हार मान आहे नसते का गप गप इकडे बघ बरोबर हाच बरोबर आता गप कर नको इकडे बघ इकडं गप करते असू दे काय कर माहित का धू आणि धुवून ती वाळू घाल अग घे त्याला धुवून वाळू घाल की जरा वाळ्यावर चांगलं होईल उगशाला टाकून काय करते अजून आपल्याला खाय नाही ना, ना। तो तो अगे येडे आपल्याकडे एवढं इतकं चांगलं आहे तो तिकडं मराठवाडा विदर्भ तिकड कसलं झालंय पावसानं सगळी घरं वाहून गेली शेती वाहून गेली जनावर गेली माणसं गेली आपल्यालाही चांगला आहे तरी अगं कसं दिवस दिवस काढत असते आपण तसं तर नाही की कसलं वाईट दिवस आहेत त्यांच्यावर लेकरा वाढायचं तर किती त्यांना खायला घरात काय राहिले नाही म्हण सगळं वाहून गेले म्हणून जगत असते कशी आपल्याला आलं तेवढं तर आपल्याला बरं आहे बघा काहीच नाही बघा आता नसतं तर काय माणसं का आता दिवस काढते ती कसं वाईट ना चांगलं कसं दिवस काढते सांग बरं काय कोणा हातात असते आता दिल्याच सरकार ना खायच नाही ती काय करायचं आपल्याला वेळ वालाय वाईट आली म्हणून आपण बोलतोय असं येते दिवस चांगलं करते की त्यांचं उठ गोळा कर चल आपण धुया त्याला जरा कसा कसा पाण्यात वाळू घालू वाळू घातली पण ती धुतल्यावर चांगलं राहिलं काय चपत चव बदलती म्हणते ती काय करायचं मग यात असलं खाऊ तर वाटते का बघून सांगा बरं लय दुर्ण लय थोडं तर हायचं बाई बरं एवढ्यावर काय करू खावे आहे पुन्हा जरा बाजारात लावणार चांगलं उठ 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 ते सगळं अंगावर किड गेलं सगळं उठ झाड ते सगळं उठ किड गाव भरायचं बसत ते सगळे अंगात शिरले ते किड कस करायचं कसं खायचं असू दे असू दे हा ती गोळा कर सगळं गोळा कर करा लागली कर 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 अगं तसं करू नको थांबथाम ते सगळं किड झाड घे बाल सगळं तिकडे झाड हा तसं तिकडे किड बाजूला कारण ती बारक सारखं राहिले ना ती शेणाला ठेवू आणि चांगलं चांगलं घेऊन ते धुवून आपण वाळू घालू अग तिकडं किड जाऊ ती गी बाजू सगळं घेऊन नकते ग हे मोठा आहे ना ती बाजू दसार नुसता हे कडलं तर किडे झाडी घ्या कशांतर ग आता खाताना सगळं किडच दिसायचं आपल्याला सगळं जाते त्यात ग असं तू तिकडे जा सांगतो पलीकडे जा पलीकडे पलीकडं जा तसं बाजूला सर तिथं तेवढं हा सर ती त्या परातीच भर परत किती गि ती परात घे ती मा ती ते माती येईल तिकडली तो त्या कोपऱ्यातलंब किड आहेत बोललो अगो ढेगारा ढेगारा लागला हे परत भर ते